गाईज, आम्हाला जागा भेटली आणि आता बाबू बसला ट्रेनमध्ये ना. बाबू, बाबा हाय कर सर्वांना. बाबा हाय कर. सांग, कुठे चाललास तू? मामाकडे चालला तो, मामाकडे.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
चला गाईज, आपली मॉर्निंग तर झालेली आहे, वर्कआउटचा टाईम झालेला आहे आणि इथं ठेवलेलं आहे गरम पाणी. आणि आता मी अप्रेश ओतून घेते, गरम पाणी ओतून घेते अप्रेशमध्ये. असं माझा कप. गाईज, अप्रेश मस्तपैकी आता वर्कआउट चालू होईल, 5 मिनटं राहिलेली आहेत. तर चला गाईज. आणि जीविका बी उठलेली आहे अभ्यास करायला. रात्री ती अर्धा अभ्यास केला आणि झोपली तशीच. तर जीविका बी उठलेली आहे आणि हे आज आमचं लेटच चाललेलं आहे कामाला. तर चला, मस्त की आपला वर्कआउट चालू करू. चला गाईज, आपला मस्तपैकी वर्कआउट झालेलं आहे आणि खूप छान मस्तपैकी वाटला. आता मी फ्रेश होते आणि लगेच कामाला लागते. तर चला, किचनवर भरपूर पसारा होता, असा सर्व मी साफ केलेला आहे किचन बिचन. आणि आता मी जाते कपडे धुवायला. एवढे कपडे आहेत, कालचे बी आहेत का, काल मी अख्खा दिवस बाहेरच फिरत होतो. आणि बघा क्युटी कशी झोपलेली आहे. आणि असा सर्व मी साफ केला आहे घर आपला. बघा, जोरातच पाऊस आलेला, आता थांबलेला आहे. आता पटकन मी कपडे धुवून येते आणि लगेच जेवण करायला घेते. का सांगू, आपल्याला जायचं आहे पिठोरीला, पिठोरीला जायचं आहे नीलमताईच्या घरी. मग त्याची मुलं पटापट काम करते आणि लगेच मी रेडी होते. तर चला गाईज, पटापट कपडे मी धुवून येते. एवढे मी कपडे सर्व असे धुवून आलो, एवढे असे माझे कपडे होते. तर चला, आता कपडे धुतलेले आहेत, आता मी जेवण करायला घेते. तुम्हाला दाखवते हां किती टाईम झालेला आहे. हे बघा ना, आता मला जायचं आहे घरी नीलमताईची इथं. तर पटापट पटापट मी जेवण करून घेते. पहिला आपण सूप काढू, सूप घेते, पहिला तांदूळ निवडते आणि मग काहीतरी यांना जेवण करते. मग मी माझी रेडी मी होते आणि लगेच निघू जायला. इथं कापलेलं आहे मी कांदा, मिरची आणि टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि इथं ठेवलेलं आहे पॅन आणि भातसुद्धा घातलेला आहे. असं मला आता अशी घरातली कामं करून, जेवण करून मग आपल्याला असं कुठे एक जायला लागतं. सर्व काय बोलतात, बायका घरामध्ये काय करतात, त्यांना किती घरामध्ये कामं असतात. बोलायला काय जात नाही. एकदा घरातला करून बघा, मग समजन. आणि इथं ठेवलेले आहेत वाकट्या आणि वाकट्यामध्ये मी बटाटा टाकलेला आहे. तर वाकट्यांचाच आता बनवते पटापट.
तर चला, आपला पॅन सुद्धा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकू. तर चला गाईज, बाबू माझा आला. गाईज, बाबूला घेऊन आले. का सांगू, याला दवाखान्यामध्ये घेऊन जायचंय. माझ्या बाबूला बरं वाटत नाही, म्हणून माझे मिस्टर घेऊन चाललेले आहेत त्याला दवाखान्यात.
चल लवकर.
सर्दी झाली, खोकला झाला, पावसामध्ये भिजली ना. ना बाबू, जा चल जा पप्पांच्या बरोबर. मी बी चाललो. हा, तू येतस? मामाचे चाललो मी. येईन मग शाळेत उद्या सकाळी मी येतय. चल ये घरात ये, चल. चला गाईज, हे सुद्धा आलेले आहेत आमचे. काय करता हो?
चल ये ना.
आणि इकडे दिलेले आहे मी कांदा टाकलेला आहे, टॅमॅटो टाकलेला आहे आणि इथं वाकटे ठेवलेले आहेत गरम करायला. तिची असते.
आणि ती भेटली का तिला तुला?
हा?
ती कितीला भेटली?
ती कितीला? 9:30ला आली.
9:30ला, 8:45ला.
मग साईडला हो रे.
8:45ला. आणि एक कात्र ती आहे. उद्याचा वार काय? शनिवार. उद्या नाही येणार.
उद्या गर्दी असेल गाडीला.
उद्या ना, परवा यायला.
मग उद्या येईल ना मी.
आणि 8:30ला आली की तिथं 8:45ला गाडी.
गॅस बंद केली मी याड्यासारखी.
ए, चल.
हा बघा, मस्त की वाकट्यांचा कालवण घातलेला आहे. वाकठ्या, या अशा वाकट्या आहेत. चला, भात झाला आपला. काय रे? गाईज, माझ्या बाबूला बी मी घेऊन चाललो पिठोरीला. आम्ही आता चाललो, ट्रेन आहे 2ची. तर चला आता निघू. रेडी तर झालेलं आहे, बाबू बी रेडी झालाय. चला निघू आता आपण जायला. चला गाईज, हे आम्हाला स्टेशनवर सोडतात, म्हणजे लांब नाही, जवळच आहे तसं स्टेशन ना बाबू. चल, कोणत्या गाईज, गणपती घेऊन जायला गर्दी आहे भरपूर स्टेशनवर. बघा, गणपतीच गणपती. बघा, भरपूर लोक आहेत. आणि मी चाललेली आहे 2ची ट्रेनला, 2ची ट्रेन येते. गाईज, आम्हाला जागा भेटली. आमचा बाबू बसला ट्रेन मध्ये ना बाबू. बाबा हाय कर सर्वांना. बाबा हाय कर. सांग, कुठे चाललास तू? मामाकडे चालला तो, मामाकडे. की पेढे घेतलेले आहेत, हे घेतलेले आहेत. तर चला आता. आणि इथं कचोरी सांगितलेली आहे, मला कचोरी पाहिजे, खूप मला आवडते. चला, हे बघा, आपल्याला रिक्षा भेटलेली आहे. आता आपण डायरेक्ट जाऊ नीलम ताईंच्या घरी.
बाबू व्यवस्थित बस रे. आमची बाय बाय बघा आमचे काय खायला बसले. तुम्ही कधी आल्या? कधी आल्या? आताच आल्या काय? ही प्रिया आता जेवायला बसले. डायरेक्ट इकडेच आलो मी. मी बोललो घरी जायलाच नको. अवतार बघ माझा काय झालंय. सगळे यांची तयारी चालू आहे. नवरी मला बघून भुकते नवीन मनुष्य. पिंटे आता लवकरच आले जेवण करायला. यो काम तुलाच दिलेलं पहिली बात सगळे कार्याला. <laughs> तुम्ही जेवण करायचा बड्डेला.
यो तिसरा झाले जेवण बनवले, आता चौथा बनवायला जायचा.
अजून कोणता?
तीन बनवून दोन बनवले, तिसरा इथं.
हो का?
हा.
तुला कामच तो दिले.
मग काम.
मग जेवण करायचा. भाऊजी बघा आज किती टकाटक बाबा हिरो.
असं असं असले बी टाकणार का ते?
मग मग त्यान काय लोकांना माहिती आहे मी हसता, मी मस्ती करता.
खरं? त्याला वाज दे. वाज दे पहिले.
नको चावलं आई बरं येत नाही. तुम्ही कधी आल्या?
हे त्याला हात भेटव लवकर.
हा हो का?
हात भेटव. हात भेटव, खायला दे बोलते मला.
घे मिठाई आणली, घे ही घे मिठाई खा. हे यो डेंजर झाले रे बाबा, कसला झाले बघ. चल मी चाललो घरात, भुकू नको. हं.
नाही भुकणार, घाबरू नको, वाज येईल तुझा.
8 वाजता मांडायला
ये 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 माझी क्युटी बी जाम हुशार आहे. इकडे मामीने घेतलेले आहेत पापड तलाला. बघा मामी बसलेली आहे. आणि जेवण तर झालं, रेडी झालाय बघा. गाईज इकडे बघा आई मस्त की मेहंदी पाडतात आणि गायत्री मस्त की डिझाईन पाडते ना गायत्री?
नाही येत नीट काढता.
हा
हे कोण पसरते ना लगेच.
तो लाल कोण आहे लगेच रंगणार आहे तो. काढा तुम्ही मेहंदी काढा.
आई मोठा आखरीत आहे.
<laughs> अगं आवड आहे ग, आवड आहे.
म्हणजे काय?
मग आवड असल्यावर काढायला पाहिजे आई. मग
सगळे आवड
सुनच नाही काढली.
मग आवड पाहिजे.
सगळे आवड आहे.
मग
काढायला टाइम.
आई इकडे बघा आईंची मेहंदी लगेच रंगली मस्तपैकी छान.
आमच्या बाबांचं राग प्रेम होता आईवर.
हा ना, मस्त रंगली तुमची मेहंदी. आता ते हातावर काढता का तुम्ही?
मग
ते हातावर बी पाहिजे तुम्हाला मेहंदी?
दोन्ही हातावर.
<laughs> ए बाबू अय्या बघताय बघताय. आया आया हसला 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 पोरे हसला.
दीदीचा डुप्लिकेट बघ सेम.
मग
केसा केसतय
अस्मिता सारखा दिसते सेम, काय नाही फरक.
पण डोलं नाही सेम.
मग डोलं बापाशी सारखा आहे. गाई चला आता मी कपडे मस्त की चेंज करते, साडी लावून घेते.
दर्शना साडी नाही हे बघ, पिना बिना इथं टाइम हो ना मग नंतर.
हा चला आता चेंज करून घेते पटापट. सर्व पाहुणे आलेले आहेत, आता कार्यक्रम चालू होईल. इकडे बघा आई बसलेले आहेत. हा हे गोलू, गोलू काय पितं? चहा. गोलू चहा पिते.
आता बघ मेहंदी बघा.
<laughs> आई मेहंदी, मेहंदी तुमच्या फॉर्मला येणार आहे. गाईज आईने एकदम छान छान कमेंट करा, एकदम छान छान.
हातावरची मेहंदी बघा माझ्या.
नीलमताईची सासू आमच्या.
हा सगळं सांगलं ना मी, नीलमताईची सासू आहे, मग सर्वांना माहीतच आहे.
हा.
तर गाईज एकदम छान छान तुम्ही ना लय असे कमेंट करता ना, मला खूप भारी वाटते असे एकदम तुमच्या छान छान कमेंट वाचून.
निकले पुला तू इधर नहीं मिल रही.
तर चला मी रेडी होते एवढ्यात.
त्या ड्रायव्हर.
मस्त की मी रेडी झालेली आहे, मस्त की सिम्पल एकदम. हे बघा अशी वेणी घातलेली मी. तर चला आई सुद्धा आलेली आहे, तुम्हाला मी दाखवते आता. चला इकडे तयारी चालू आहे आणि इकडे आमच्या आई. आई आज तू लवकर आलीस आ
लवकर जाऊन दे बोले घरात
बाबू? आई आली ना, यो बोलतो आई आली बोलतो मम्मी, सांगा त्याला मला.
तू आहे घरा सगळा वरचा.
बघा सर्व आता मांडलेले मोदक लाडू आणि भाऊजी सर्व मांडतात. बघा. बघा, सर्वजण अशी पाहुणे आलेले आहेत, अजून यायचे आहेत. आणि इथं आमच्या आई बसलेली आहेत.
करोमि यज्ञं समर्पयामि नारायणानि समर्पयामि. ओम केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. शंभो मज कोण तारी.
गौरी माते की जय.
पिठोरी माते की. बाबा गौरी माते की म्हणतात.
हा. आयो ठेव आ. चला गाई.
चालत नाही बघ. आणि एक बायकोला काय
ए अस्मिता, ए नीलम ताईला बोला.
इकडे बाहेर आहेत निवेदन.
अरे येऊच ना.
चल ये पुढे ये. तू ये पहिला.
कुठे आहेस तू?
तिला वाटे बाबा आठवण नव्हती मला वाटत. दाखवला ना मग दिला ना, काढून दिला. नाही, पाना ना.
ही बंद कशी झाली? हिला बोल बंद कोणी केली? अरे देवा.
दर्शना.
आई, हे ठेवा तिकडं. थांब इकडे.
आई, तू बारकी आहेस आणि या मोठ्या आहेत का तू मोठी आहेस? ये ऐसा क्या सीन है, मेरे को समझ में नहीं आ रहा है.
नसू दे, पडू दे, ठेव अशी. अशी खण पिटोरी आई माझी कारून खण.
पक्की लांबशी आले ना म्हणून.
मग पक्की लांबशी आलीस ना म्हणून. त्यांना माहिती सगळ्या मावरवाली येते.
पोरीची तर उशीर आली ना.
इकडे बघा.
बघू आता पूजा कॅन्सल करायचं.
असती असती आई. बा मला
कोण कोण आहे अजून? अजून एक जण कशाला? दोघी.
तुम्ही आता मला मला लई चालायचा कंटाळा आला होता, पण तुम्ही सुसाट गेल्या. शिवाजी चौकात. पुढं गेल्या. मला वाटलं गाडी. हा, काही मला लई चालायचा कंटाळा आला होता. दवाखान्यात गेले का? कंटाळा आला. चालतच गेले.
आदल्या दिवशी नाही आलं चांगलं तर पाया.
सगळं आपापल्या हाताने घेऊन बसले. गायत्री, ही ढोलकी दे तिकडे कोपऱ्यात. थांबा जरा मावशी. अर्चना, मला जरा उचलू दे. या आकाश, जरा तिकडं हो उतरू जरा 5 मिनिटं. हा, दे इकडे काढायची. ती नको, ती राहून दे.
आई ही ठेवा तिकडे.
मला दे ना गाई.
थांबा थांबा. मी सकाळी 10ला
लाडू. हे बघा, लाडू खातात लाडू.
काय माहित मला लाडू खावा.
खाऊन घे बरोबर.
मोठी झाली गायत्री.
आई शपथ, किती वेळा भरू?
आता लाडू खाला हिने गाई.
नाही खाल्ला.
एक भरो बोलतो, एक भरो.
थोडासा. हे काय विषय?
जिथं जाऊ आम्ही तिथे सारखेच.
हा ना, सगळ्यांना काय वाटतं आपण ओव्हर करता. ओव्हर काय नाही, आमचा हॅकेच दाखवतो. मस्ती करायची सवयच आहे आम्हाला, त्यामुळे आमची मस्तीच दाखवतो आम्ही, दुसरं काय नाही. नाही? <laughs> भाऊ आहे भाऊ, हाय करा. हाय म्हणजे व्हिडिओ आहे, व्हिडिओ लोक बघतात. काही जोक जोक झाला जोक. तिला बघा किती मारली मी. आमचं चालतंय असं चालतंय, एवढं काय नाही. आणि मी बोलते ना तर सर्व माझ्या तोंडाकडे बघतात. मला एवढं काय नाही वाटत, नॉर्मल. मला कॅमेऱ्याच्या समोर बोलायला बिलायला कोणी, मी बिंदास बोलते, किती बी जण असून द्या. आता ती मला सवय झालेली म्हणून मी लाजत बिजत नाही. पूजा बी लाजत नाही. पूजा तरी लाजते कधी एक, मी नाही लाजत, बिलकुल नाही लाजत. कशाला लाजाचा? मग लाजाचा नाही.
जल्दी कर कर फिर पनवेल निकलना.
आपण चांगलं काम करतो, ते चांगल्या कामाला कधीच लाजायचं नसते.
अच्छी बात आहे. चलो.
बरोबर ना?
हो, बरोबर आहे. खरंच.
बरोबर बोललो का नाही?
मावशी खूप स्ट्रगल करते. मावशीला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका गाईज, पटापट सबस्क्राईब करून घ्या.
स्ट्रगल खूप आहे मावशीच्या लाईफमध्ये आणि बघू शकता तिने किती स्ट्रगल करून स्वतःला बारीक केलंय. तर आम्हीच बारीक नाही होत.
गाईज, हिला किती सांगते, पण ही बोलते मला खायला बोलते कंट्रोल होत नाही.
अरे खायचा प्रश्न नाही, काय भेटतो
खायावर कंट्रोल होत नाही हिला. खाण्यावर बिलकुल कंट्रोल नाही. सगळं तुमचं बी असंच होत असेल, काही दिसलं ना लगेच खाऊशा वाटतंय.
काय खातो खाते पिते खानदान के.
मग आम्ही का खात नाही, पण आम्ही कंट्रोल करतो, खायचं असतं.
अरे तुम्हाला टाइम, आम्हाला टाइम आहे का?
बाबा तू एवढी कशामध्ये बिजी? एवढं आम्ही बिजी आहेत बाबा.
सकाळी 10ला कॉलेजला गेलो तर रात्री 9ला येते घरी.
अरे मग असून दे, सकाळचं असतं कुठली बी गोष्ट करायचा, एक्सरसाइज बोल. हा, आम्हाला तर किती कामं असतात, मुलं सांभाळून घरातला काम करून. काय ग माहित आहे ना घरामध्ये किती काम असते. सर्व काय बोलतात, तुम्ही घरामध्ये काय करता? सर्वजण एकमेकांशी सर्वजण अशी बोलतात. काय विषय चालू आहे काय माहिती. अर्धे जण पाया पडतात. हे बघा, असे सर्व पाहुणे आलेले आहेत आणि अर्धे बसलेले आहेत जेवायला. गाईज मी एकटीच नाचतो.
आमच्या आई ही बघा, आईला आमच्या बरं वाटत नाही, आईला आमच्या बरं वाटत नाही. आई बरी आहेस नाही? बरी आई. हे बघा सर्वजण आता सगळे नाचायला रेडी झालेले आहेत नाचायला. इथं सर्वजण असे बसलेले आहेत. इथं बसलेला आहे दादा, इथं वहिनी बसली. वहिनी कधी आलीस? आ आ हो काय? हे बघा, ही अशी सर्वजण बसलेली आहेत. आता आम्ही बी जेवून घेतो आणि आम्ही रात्रीचेच गायब होतो. गेली मेकअप? अरे डबल करू आपण मेकअप, टेन्शन काला घेत. सुन बघा किती घाम फुटला.
जेवायला बसलो आम्ही.
काय बान पूजाला लय गरम व्हायला लागला ना मला, तर बघा किती घाम फुटलेला आहे, डेंजर. आता जेवून घेतो आम्ही. इथं बसलेले आहेत सर्वजण आणि आम्ही बी जेवून घेतो. मस्त की भाकर आहे आणि इथं मशरूम आणि चण्याची डाळ आणि चिल्ली आहे, पापड आहे, अजून यायचं आहे. तर आम्ही जेवून घेतो. हे बघा अशी पूजा बसलेली आहे आणि खीर सुद्धा आणलेली आहे. आमची बाय जेवण वाढते ना, आम्ही जेवायला बसलो.
बस उधर रखो ढक्के.
खाऊन घे का बाय पटापट. नाचाचा आहे ना, नाचाला ताकद पाहिजे ना.
माझ्या मोबाईल चार्जिंग संपले.
मग जेव, चल जेव, जेवून घे. चला काही जेवून घेतो आम्ही.
रस्त्यावर केलाय उतारा, रस्त्यावर केलाय उतारा.
हम हम हम. ए, मी दाखवा ना.
काली काली जादू माझ्या झाली.
सारी दिसून आली, लक्षण सारी दिसून आली.
आता चाललो घरी रात्रीचे. रात्रीचे मी चाललो. आता कपडे पटकन चेंज करते. ओ भाऊजी थांबा जरा, आम्ही जाते. गाडी आहे तर तिकडे चाललेली आहे, तर मी गाडीमध्येच चाललो. चल बाय बाय पूजा. हो खरंच चाललो रे, मला घरी काम आहेत. चला काही गाडी आहे तर आताच मी निघते घरी जायला. तर चला जाते, कपडे चेंज करते मी. चला सगळ्यांना बाय बाय. सगळे सायलेंट झाले. या आमच्या घरी गणपतीला या. 7 दिवस. आई चल. नको.
नवऱ्याला बोलवलं का तिथे?
हो बोलवले, येणार ना बाबा, येणार आहेत, मी फोन करीन.
किती वाजेपर्यंत?
नाही यांचा फोन घेईन ना. चालेल चल आई चल. चला
नाही नाही.
बाय बाय, चाललो मी.
हे बघा, हे बघा, हे बघा, समजते का? हे बघा.
काय हे बघा.
जा सावकाश बायला.
बाय बाय, आम्ही चाललो.
जा बाय सावकाश हा. चल बेबी जा. अर्धी वर नीट बाजूला येशील खाली.
आईंची मेहंदी लय भारी वाटते. मेहंदी छान वाटते तुमची. ती याल हा नक ओढली क्युटी. म्हणजे पिल्लू आहे, पिल्ल्या पिल्ल्या. चला ब्लॉग एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल ना लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता वाजलेले 2 वाजलेले, 2 वाजता पोचलेलो आहे मी घरी. तर चला बाय बाय.
रात्रीचे.